आपण पाहतो आता लाडकी बहीण हे योजना आणल्यात. मला सांगा की मणिपूरमध्ये ज्या महिला भगिनींवर अत्याचार झाला त्या आपल्या बहिणी नव्हत्या का? आदिवासी भगिनी त्या आपल्याच बहिणी होत्या. बिल्किस बानो जिच्यावर अत्याचार झाला त्या गुन्हेगारांना तुम्ही मुक्त करून त्याची मिरवणूक काढणारे, ती बिल्किस बानो काय आमची बहीण नव्हती का? अरे तुम्ही ती आमच्या विनेश फोगाट ज्या मुलींनी, पैलवान मुलींनी ज्यांनी पदकं मिळवले ऑलिम्पिकमध्ये, त्यांनी आरोप केले खासदारावर की हा अत्याचार करतो, त्यांना जेलमध्ये घातलं आणि तो खासदार मोकाट फिरतो. त्या मुली आमच्या बहिणी मुली बहिणी नव्हत्या का? बदलापूरच्या मुली आमच्या मुली नाहीत का? आमच्या बहिणी नाही का? महिलांबाबतीतलं तुमचं जे वागणं आहे ते सगळ्यांना कळतं. त्यांचे चारित्र्याचा कुणी हात घालणार नाही, त्यांच्या चारित्र्याला कोणी हात घालणार नाही, त्यांच्या कोणी अत्याचार करणार नाही, याची काळजी घ्या. तुम्ही त्यांना पाठीशी घालता आणि इकडे वेगळं सांगता. अशा प्रकारचं हे महाराष्ट्राचं सरकार आहे, देशाचं सरकार आहे, यांना घालवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांना करायची आहे. आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा असं आवाहन करतो.